दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ऋषितुल्य व्यक्तिमत्व स्वर्गवासी बिशप एडविन कोलासो ह्यांच्या जयंती प्रित्यर्थ युनायटेड कुपारी क्रीडा अँड मेडिकल संस्थेद्वारे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात एकशे तीस व्यक्तींनी भेट दिली. ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदानासाठी आपला सहभाग दर्शविला आणि त्र्याहत्तर रक्तदात्यांचे रक्तदान स्वीकारणीय ठरले. संस्थेचे क्लिफर्ड वाज, स्वप्नील डिब्रिटो, प्रीतम आल्मेडा आणि कार्यकारिणी कमिटी ह्यांनी सूत्रबद्ध पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन केले. उपक्रमाच्या सुरुवातीस मायकल वाज ह्यांनी उपस्थितांचे स्वागत केले व वाघोली मर्देस धर्मग्रामाचे फादर ॲग्नेलो करवालो यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रार्थना केली आणि उपस्थित रक्तदात्यांना आशीर्वाद दिला. सदर शिबिरात श्री समीर वर्तक, श्री टॉनी डाबरे, श्री फ्रान्सिस फर्नांडिस, श्री कैतान फर्नांडिस, श्री रॉबर्ट रॉड्रिक्स, सौ रेजिना आल्मेडा, सौ क्लेविया आल्मेडा, डॉक्टर सुदेश गुप्ता, श्री अँथनी आल्मेडा, श्री रुपेश रॉड्रिक्स, श्री रेनॉल्ड गोम्स, श्री John Dabre, Shri William Dabre, Shri travel Dabre, Shri Nitin Dabre, Shri Agnelo Dodti, Shri Elias D'Abreu, Shri Everest Dabre, Shrimati Dominica Dabre, Shri Simon Dabre, Shri Roman Fernandes, Shri Richard Mascarenhas अशा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी या समयी सदिच्छा भेट देऊन उपस्थित रक्तदात्यांशी संवाद साधला. उपक्रमाच्या समयी बोलताना सामाजिक कार्यकर्ते श्री टोनी डाबरे यांनी सांगितले की युनायटेड कुपारी क्रीडा उपक्रमाच्या समयी बोलताना सामाजिक कार्यकर्ते श्री टोनी डाबरी यांनी सांगितले की युनायटेड कुपारी क्रीडा व मेडिकल संस्था ही खेळांतून सामाजिक व पर्यावरणपूरक बांधिलकी जपणारी संस्था आहे. वसई औद्योगिक असोसिएशनचे अध्यक्ष श्री फ्रान्सिस फर्नांडिस यांनी सांगितले की आज समाजाला रक्ताची फारच कमतरता भासत आहे. असे उपक्रम राबविणाऱ्या संस्था व संस्थेचे कार्यकर्ते ह्यांस मी मनापासून धन्यवाद देतो. सामाजिक कार्यकर्त्या सौ रेजिना आल्मेडा ह्यांनी सांगितले की युवकांनी अशा संस्था स्थापन करून असे उपक्रम राबविणे ह्याचा आपल्या समाजाला रास्त अभिमान आहे. वसई औद्योगिक असोसिएशनचे सहसेक्रेटरी श्री रॉबर्ट रॉड्रिक्स यांनी सांगितले की आज तरुण वर्ग सामाजिक कार्यापेक्षा वैयक्तिक करिअरवर जास्त लक्ष देताना दिसतात. तरुणांनी अशा उपक्रमात सहभाग घेऊन समाजास उपयोगी कार्य करणे हे फारच गरजेचे आहे, कारण हे कार्य खूप मोलाचे आहे.
उपक्रमाच्या शेवटी आभार मानताना श्री स्वप्नील डिब्रिटो यांनी सांगितले की सदर उपक्रमासाठी सहभाग घेतलेले रक्तदाते, शुभेच्छा तसेच भेट देऊन उत्साह निर्माण करणारे कार्यकर्ते, जागा उपलब्ध करून देणारे जे बी सदनचे मालक कैतान फर्नांडिस, वारंवार सल्ला देणारे डॉक्टर सुदेश गुप्ता, सरला ब्लड कॅम्पचे डॉक्टर्स, नर्स व कर्मचारी, पोंडा व दारसेंग गाव परिवारातील युवक व उपस्थित असलेले सर्व मित्र परिवार यांचे आयोजकांनी मनापासून आभार मानले.
नमस्कार, मी प्रीतम आलमेडा. दोन हजार चोवीस या साली आपल्या विभागातील सर्व तरुणांना एका विधायक कामासाठी एकत्र करण्याच्या उद्देशाने आम्ही युनायटेड क्रीडा युनायटेड कुपारी क्रीडा आणि वैद्यकीय संस्था या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून मागील वर्षी आपण क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केलेले होते. या क्रिकेट स्पर्धेसाठी आपल्या विभागातील एकूण दोनशे पेक्षा जास्त तरुणांनी सहभाग दर्शविलेला होता. या सर्व तरुणांचा वापर आपल्याला पुढे जाऊन योग्य कामासाठी कसा करता येईल याचा विचार करीत असताना आपल्या विभागात आपल्याला नेहमी जाणवणं रक्ताची उणीव जाणवत असते. तर आपल्या सर्व तरुणांना एकत्र घेऊन रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा निर्णय आमच्या संघटनेने घेतला. त्यासाठी आम्हाला सरला ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. त्याबद्दल मी सर्वप्रथम सरला ब्लड बँकेचे इथे आभार मानतो. या शिबिरासाठी आपण बघत आहात, आज इथे टोटल सत्तर युवकांनी आपला सहभाग दर्शविलेला आहे. हे आज आमच्या संस्थेचे पहिलं शिबिर आम्ही इथे यावर्षी आयोजित केलेलं आहे. त्यासाठी सुद्धा हा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघून आम्हाला या ठिकाणी नवीन उत्साह मिळत आहे. ब्लड कॅम्पचे आयोजन करण्यामागे मुख्य उद्देश म्हणजे आपल्या विभागात आपल्याला नेहमीच रक्ताची जाणीव भासत असते. त्यासाठी आपल्याला मुंबईला ज्या मोठ्या मोठ्या ब्लड बँक्स आहेत, हिंदुजा, के एम या ठिकाणी पळावे लागत असते. तर आपल्या विभागातच आपल्या लोकांसाठी कसे रक्त उपलब्ध होईल या उद्देशाने आम्ही सरला ब्लड बँकेशी संपर्क साधला. त्यांनी आम्हाला चांगले सहकार्य केले व त्यांच्या माध्यमातून आपण इथे आज ही ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करत आहोत. या कॅम्पसाठी लायन्स क्लब तर्फे देखील आम्हाला चांगले सहकार्य मिळाले आहे. लायन्स क्लबचे सहकार्य मिळवण्यासाठी रॉयल डिसोजा भुईगाव यांनी आम्हाला चांगले सहकार्य केले, त्यांचे देखील आम्ही इथे आभार मानतो. युवकांना मी आज एकच गोष्ट सांगू इच्छितो की आज आपण तरुण आहोत, तरुण वयात आहोत, तर आज सर्व ठिकाणी आपल्याला रक्ताची गरज भासत असते. आज सर्व देशभरात, जगभरात युद्धजन्य परिस्थिती आहे आणि रक्ताची जाणीव ही सतत भासत असते. तर जास्तीत जास्त तरुणांनी पुढे येऊन रक्तदान करावे. कोणीतरी नक्की म्हटलेलंच आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण रक्तदान केल्याने आपल्या शरीरात कोणत्याही प्रकारचा थकवा, कमजोरी येत नाही. आपण दिलेले रक्त पुढील चोवीस तासात आपल्या शरीरात भरून निघत असते. त्यामुळे मी सर्व तरुणांना ते आवाहन करतो की ज्या ज्या वेळेला आपापल्या भागात अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते, त्यावेळेला आपण उत्स्फूर्तपणे रक्तदान करावे, हे माझे तरुणांना आवाहन आहे.